निष्ठा, शिवछत्रपतींचा सेवक, तेजोमय रुद्र महाराष्ट्र.
ओके प्रेक्षकांनो, यावेळी आपल्यासोबत आहे धर्मेंद्र तुरकर. आपण भारतीय जनता पार्टीचे नेते आहात. आणखी तिरोडा गोरेगाव विधानसभा मतदारसंघातून आपण उमेदवारी दाखल केलेली आहे. आपण संभावित उमेदवार आहात. सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ कशा प्रकारची आपली समीकरण राहणार, काय आपले रणनीती राहणार आणि काय व्यूह रचना असेल आणि काय मुद्दे आहे त्याबद्दल सांगा.
मी मुळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे आणि संघ पार्श्वभूमी असल्यामुळं मी भारतीय जनता पक्षाला तिकीट मागितलेलं आहे. दोन हजार एकोणीसमध्ये पण मी तिकीट मागितलं होतं, पण पक्षाने त्यावेळेला संधी दिली नाही. यावेळेस परत एकदा मी पक्षाला तिकीट मागितलेलं आहे. साधारणतः हा मतदारसंघाचा विकास ज्या पद्धतीने आपल्याला अपेक्षित आहे ते उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून मी तिकिटाची मागणी केलेली आहे. पदासाठी राजकारण किंवा पद उपभोगणं ही भूमिका नाही, तर एक रोल मॉडेल विधानसभा उभी करणं, त्या माध्यमातून विकासाची कामं करणं, एक पाच वर्षामध्ये जो आपल्या क्षेत्राचं अध्ययन केल्यानंतर जे ब्लूप्रिंट आपण तयार केलेलं आहे त्या आधारे जर पक्षाने संधी दिली तर आगामी काळात तशा प्रकारचं एक आदर्श क्षेत्र आपण उभं करावं ही अपेक्षा आहे. शिक्षण क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये बरंच काम करायला संधी आहे. आरोग्याच्या क्षेत्रामध्ये बऱ्याच सुधारणा अपेक्षित आहेत, रोजगाराच्या क्षेत्रामध्ये बऱ्याच सुधारणा अपेक्षित आहेत आणि या सगळ्या गोष्टी. आणि आजचा जो यूथ आहे बेसिकली, हा यूथ मोबिलाईज करणं आणि त्याला योग्य दिशेला मार्गक्रमित करणं ही त्यामागची भूमिका आहे. आणि आजच्या तरुणाला, तरुणाच्या प्रत्येकाच्या हाताला काम मिळावं ही भूमिका आहे. आज आमच्या तिरोडा विधानसभा क्षेत्रामध्ये अदानीसारखा मोठा प्रकल्प आहे, पण स्थानिक लोकांना बेरोजगारीची झळ आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर तरुणांना काम मिळावं आणि सगळ्या जी आजची यु युवा पिढी आहे ती चांगल्या मार्गाला लागावी या अनुषंगाने भावी काळात योजना आखण्यासाठी मी आपल्या क्षेत्रात विधानसभेची उमेदवारी मागत आहे. मी स्वतः शिक्षण क्षेत्रात काम करतो, त्यामुळे शिक्षण क्षेत्राचे बारकावे मला माहिती आहेत. आपल्या पूर्ण जिल्ह्याचा विचार करता शैक्षणिकदृष्ट्या आपण जरी वरकरणी कागदोपत्री पुढे असलो तरी वास्तविकता ही खूप वेगळी आहे आणि त्यामुळं शिक्षण क्षेत्रात ज्या प्रतिभा आपण तयार करतो त्यासाठी ज्या पायाभूत सुविधा असल्या पाहिजे त्या उभ्या करण्यावर माझा जास्त विशेष भर असेल. त्यासोबतच पर्यटन हा एक मोठा क्षेत्र आहे, जिथे आपल्या इथे नवेगाव बांध नागझिरा हा जो रिझर्व्ह फॉरेस्टचा क्षेत्र आहे, या माध्यमातून पर्यटनाच्या बऱ्याच संधी तिथे उपलब्ध होतात, त्या माध्यमातून बऱ्याच लोकांना रोजगारसुद्धा मिळू शकतो. तर त्यावरसुद्धा लक्ष केंद्रित करून भावी काळात योजना आपण आखू शकतो.
नाही, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणखी भाऊ योजना जी सुरू आहे शासनाची, त्याला उत्तम प्रतिसाद मिळतो आहे राज्यातून.
हा उद्देश
कशा प्रकारचं समीकरण होऊ शकतं पुढे, किती फायदा होऊ शकतो पार्टीला, त्याबद्दल सांगा.
निश्चितपणे ही एक चांगली योजना आहे. या माध्यमातून महिलांना जे दर महिन्याला पंधराशे रुपयाची आर्थिक मदत मिळते आहे, ही निश्चितपणे मोला एक महत्त्वाची बाब आहे. कारण समाजाचा घटक म्हणून विचार करताना महिलांना समाजामध्ये दुय्यम स्थानाची वागणूक आहे, तर या माध्यमातून त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं आणि समाजाच्या मुख्य प्रवाहात त्यांचीसुद्धा एक महत्त्वाची भूमिका आहे ती आपल्याला वठवता येईल आहे. त्या जर आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या तर निश्चितपणे आपलं चांगलं योगदान ते देऊ शकतील आणि पंधराशे रुपये ही जी मदत जाहीर केलेली आहे निश्चितपणे त्यांच्यासाठी मोलाची ठरणार आहे. तर मला असं वाटतं की लाडली लक्ष्मी योजना या माध्यमातून सरकार जे आज जी या योजनेची अंमलबजावणी करत आहे त्याचा फायदा महाराष्ट्रातील सगळ्या भगिनींना मिळणार आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या काळात ही जी हा हा ही जी योजना आहे ही एक फलदायी योजना म्हणून पुढे येईल आहे. याचे चांगले निकाल आपण मध्य प्रदेशात बघितलेत. मध्य प्रदेशामध्ये महिलांच्या स्थितीमध्ये बऱ्यापैकी या माध्यमातून सुधारणा झालेली आहे आणि महाराष्ट्रसुद्धा ही योजना राबवून निश्चितपणे अग्रक्रमावर जाईल यात काही दुमत नाही.
आपण आपले सतत जनसंपर्क कार्य सुरू आहे म्हटलं, भेटीगाठी पण सुरू आहे. मला सांगा, येथील जे मतदार बंधू आहे त्यांना आपला काय एक मेसेज असेल?
माझं क्षेत्राशी नाळ जोडलेली आहे. मी व्यवसायाने प्राध्यापक आहे, त्यामुळं सगळ्या गोष्टीचं चिकित्सक अध्ययन करणे ही माझी प्रवृत्ती राहिलेली आहे आणि सुरुवातीपासूनच मी या गोष्टीवर विशेष भर दिलेला आहे. तिरोडा हे माझं गृहक्षेत्र आहे, माझं बालपण तिथे गेलेलं आहे, माझी म्हणजे आतापर्यंत जी हयात आहे त्याचा मोठा भाग मी तिथे घालवलेला आहे आणि त्यामुळं त्या क्षेत्राच्या सगळ्या याची मला पुरती जाणीव आहे. त्यामुळं पक्षाने भविष्यात जर संधी दिली तर निश्चितपणे पक्षकार्य आणि बाकी सगळ्या गोष्टींना अग्रक्रम ठेवून मी पुढे जाईल आहे. क्षेत्रातील जनतेला माझं एकच निवेदन आहे की जनप्रतिनिधी निवडताना फक्त ज म्हणजे एक भूमिका घेऊन काम करणारा जनप्रतिनिधी जर आपण निवडला तर आपल्या क्षेत्राच्या विकासाला बऱ्याच संधी असतात आणि तसं जर झालं तर क्षेत्राचा सर्वांगीण विकास होऊ शकतो. एक तिरोडा विधानसभा ही एक महाराष्ट्रातील रोल मॉडेल विधानसभा होऊ शकते, कारण तिथे तशा संधी आहेत. अदानीसारखा मोठा प्रकल्प आमच्याजवळ आहे आणि महाराष्ट्रातील सगळ्यात सगळ्यात मोठा ऊर्जा प्रकल्प आपल्याजवळ आहे. त्या अर्थी त्या क्षेत्राचा जो संभावित जो विकास आहे तो आपण निश्चितपणे घडवून आणू शकतो. या पायाभूत सुविधा आहेत त्याचा विकास करू शकतो आणि त्या माध्यमातून हा ही विधानसभा एक रोल मॉडेल विधानसभा बनवू शकतो असा मला विश्वास आहे.
प्रेक्षकांनो, हे होते धर्मेंद्र तुरकर. सर, आपण तिरोडा विधानसभा क्षेत्रातून आपण उमेदवारी दाखल केलेली आहे, संभावित उमेदवार आहे आणि औद्योगिक क्रांतीसाठी आपण प्रयत्नशील राहणार आहे आणि आपण एक विजन घेऊन चालत आहे आणि आपण आपल्या म्हणणं आमच्या चॅनलवर मांडलं, आपला वेळ दिलं सर, त्याबद्दल आपलं धन्यवाद. Thank you.
धन्यवाद सर.